आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. महाविकास आघाडीचे उमेदवार शोभाताई बच्छाव यांना बहुमताने निवडून द्या, प्रियंका गांधी. धुळे सेवा आणि समर्पण भावनेतून जनतेसाठी काम करणाऱ्या इंडिया आघाडीचे सरकार सत्तेवर आणण्यासाठी धुळे लोकसभेत इंडिया आघाडीच्या उमेदवार डॉक्टर सौ शोभाताई बच्छाव यांना विजयी करावे, असे आवाहन अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी केले. नंदुरबार येथील प्रचारसभा आटोपून आल्यानंतर त्यांनी गोंदूर विमानतळ येथून परतत असताना आवाहन केले. दरम्यान प्रियंका गांधी यांचे स्वागत आमदार कुणाल पाटील आणि त्यांच्या पत्नी सौ अश्विनीताई कुणाल पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन केले.
मैं आपसे अपील करती हूँ कि डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव को आप भारी बहुमत से जिताएं, ताकि एक देश में एक ऐसी सरकार आए जो आपके लिए काम करे और जिसके नेता सेवा और समर्पण के आधार पर आपके लिए एक अच्छी मजबूत सरकार बनाए. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.